हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचा ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज पण आलेले रानामध्ये मस्तपैकी अशा तुम्हाला नवनवीन रानभाज्या घेऊन आणि अशीच एक रानभाजी दाखवणार आहे. त्याआधी मला इथं भेटलेले बघा कळलावीचे फुलं बघू शकता, एकदम आपल्या दिव्यासारखे दिसते ती. याला अग्निशिखा पण म्हणते ती. बरेच सारे नावं ती. तुमच्याकडं हे कळलावीला काय म्हणतात ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि याचे खूप सारे औषधी गुणधर्म ती बघू शकता. हे वेल आहे, हे डायरेक्ट फुलं आलेले, पानाला देठच नाही, बघू शकता. तर बघा ही कळलावी नाही का, आदिवासी औषधी वनस्पती ही. तर मुळांचं सांगते तुम्हाला, मुळांचं ना पूर्वीच्या बाया नाही का प्रस्तुतीच्या वेळेस नाही का मुळा राहतात ना, त्याचा लेप लावायचे पोटाला, त्याच्यामुळे त्यांना कळा यायच्या आणि नॉर्मल डिलेवरी व्हायच्या. त्याबरोबरच बरेच सारे औषधांमध्ये पण ह्या मुळ्यांचा किंवा याचं बियांचा वापर केला जातो, कारण वेदनाशामक ही वनस्पती आहे, त्यामुळं बरेच साऱ्या औषधांमध्ये वापर केला जातो. ह्या वनस्पतीचा वापर जास्त होऊ लागल्यामुळं ह्या वनस्पती नष्ट व्हायला लागलेली ती. तर जास्त काय भेटत नाही आहे, पण मला भेटलेली ती. तर ही वनस्पती नाही का संकटग्रस्त यादीमध्ये आहे आता ही वनस्पती, त्याच्यामुळं ना हे शक्यतो भेटत नाही, पण आम्हाला भेटलेले आहे नशिबाने. तर चला आता आपण रानभाजी शोधायला जाणार आहे. आज आपल्याला कोणती रानभाजी भेटणार आहे? आता आम्ही रानामध्ये आलेलोच आहे, आता बघतो कुठं काय भेटत आहे काय नाही, तर तुम्हाला दाखवते. जी भेटेल ती दाखवणारच आहे आणि त्याचे उपाय पण सांगणार आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये याचे किती कसं वापर केला जातो, तर कशावर कोणत्या आजारावर किती उपयुक्त भाज्या राहते ती, तर तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्याआधी आता मी हे फुलं फोडून घेतलेले आहे ती, म्हणजे मस्त असे फुलं फोडून घ्यायचे आणि मस्त असे डोक्याला, मला मोह का आवरण आता आता मी डोक्याला लावते. चला लावते मी मस्त. तर बघा मी डोक्याला लावलेले कशी दिसते मी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनल म्हणजे आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि हाईप करायला विसरू नका. चला जाऊया.
तर बघा इकडे किती दाट जंगल आहे. मी ना खूप दिवसानंतर आलेले, मला वाटतं लग्नानंतर मी पहिल्यांदाच इकडे आलेले असेल. आमचे सर सारखे म्हणायचे जाऊ तिकडं जाऊ तिकडं, मला नको, मला लय भीती वाटते, कारण इकडे एवढी झाड आहेत ना, लय भीती वाटते. तर तुम्ही बघू शकता किती दाट जंगल आहे हे. इकडे पुढे जर गेलं ना फॉरेस्टचं, म्हणजे फॉरेस्ट खात्याचंच आहे सगळं. तर आज आम्ही आलेलो आहे भाज्या शोधायला इकडे. तर चला आज तुम्हाला दाखवते भाजी. आज आम्ही कवदरीची भाजी आम्हाला सापडलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. ते आधी दादा नाही तर जायला आम्हाला वाट करतोय. चला आता अडचण पण दादानं थोडं थोडं गवत तोडलं, म्हणजे गवत कापलं, काट्या कुट्यांमधून आलो आता, काही अडचण आहे.
सांगा.
तर बघा हे आहे कवदरीचं झाड. तर तुम्ही म्हणशील हे केळीच्या झाडासारखं, म्हणजे केळीच्या झाडासारखं दिसतंय, पण हे केळीचं झाड नाही, हे कवदरीचं झाड आहे. म्हणजे याला रानकेळी पण म्हणते ती. तर ते हे झाड आहे आणि याला म्हणजे केळीचा सोंडगा कसा येतो तसंच याला पण सोंडगा येतो आणि त्याची भाजी केली जाते. ते सोंड घेतल्या आतमध्ये फुलं राहतात ना, त्याची भाजी करते ती. तेच आज तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. आणि याचे ना खूप सारे आयुर्वेदिक पण फायदे ती. तर पहिल्यांदा ना आम्ही सोंडगा तोडून घेतो. आणि तर बघा सोंडगा पण आहे. आता दादाना जागा, दादा जागा करतोय तर.
थांबा का काटा पडते.
तर बघा ही करवंदाची जाळी आहे ना, काटे ती याला, आणि हे वाळून जायले हे झाड. दादा आता हे तोडणार आहे. बघा हे सोंडगा केळीच्या सोंडग्यासारखं दिसतं ना, पण केळीच्या सोंडग्याचा कलर वेगळा राहतो. हे याचा सोंडग्याचा कलर बघा कसं आहे, एकदम हिरवगार आहे. आणि हे सोंडग्याच्या खाली बघा हे कौदरीचा काला म्हणते ती.
मोडू का? मोडू का? तसंच मोडायला लागेल.
मोडायला लागल,
हा, असंच मोडी ते. थांबा थांबा, मी जरा झालं ना.
खाली ना.
तोडू. निभार झालं ना ते. आम्ही हातानंच तोडायचं.
हां का, बघू दाखवू दादा.
तर बघा, हे आहे कवदरीचं सोंडगा. तर याचे ना खूप सारे आयुर्वेदिक फायदे ती. तर मग मला एक माहिती तुम्हाला सांगते, मुतखड्यासाठी ना खूप म्हणजे भारी भाजी ही भाजी. त्याचबरोबर याचं पाणी निघतं नाही काही खाली. हे बघा, दादानं थोडंसं वरूनच तोडलेलं आहे, थोडंसं अजून खाली जर तोडलं ना त्याचं पाणी निघत आहे, ते पाणी प्यायचं. त्याच्याने ना कसाही मुतखडा असो, कितीही दुखो, ते जर पाणी जर पिलं तर मुतखडा पार राहूनच जातो. इतकी भारी भाजी ही, म्हणजे इतकी भारी आहे हे कवदरीचं. आणि त्याचबरोबर हृदयविकारासाठी पण खूप भारी आहे. तर तिची भाजी पण लय भारी लागते, ती पण मी तुम्हाला करून दाखवणार आहे, कशी बनवणार आहे ते पण दाखवणार आहे. तर चल तुम्हाला जवळून दाखवते. या म्हणजे केळीच्या सोंडग्याला कसं आतमधून केळी आलेले राहतात, म्हणजे फुलं तशीच राहतात पार सेम. तर बघू शकता.
झालं का तिथं?
आणि हा खालचा भाग नाही का, कोवळा राहतो ना, तर हा भाग खाल्ला जातो आणि तसं जरी खाल्लं ना लय भारी लागते. आणि याची भाजी पण करते ती आणि कोवळा भाग पण खाते ती. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिलं आता ना आपण घरी जाऊया, हे व्यवस्थित धुवून बिवून मग मस्तपैकी खाऊया. कवदार भेटलेले आणि कवदारच्या शेजारी आम्हाला मोळ सापडलेले, दादा गेलेले तिथं. चला जाऊया, बघूया कोणता मोळ आहे तो पण सांगते तुम्हाला.
तिकून जा ना, तिडून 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 तुला सांगतो ते होत्या का?
कुठे? अरे वा, आम्हाला मोळ पण सापडलं, बघू शकता. तर बघा मोळ आहे ते, साधा मोळ आहे बरं का.
आणि पळा तिडून, पळा लगेच तुम्ही तिडून.
हां, साधा मोळ आहे ना दादा,
हा, बारीक माशाचा.
बारीक मासे आहेत ना, तर मग हा साधा मोळ आहे. आणि मग जरा मोठे मासे राहतात ना, ते आग्या मोळ राहतो, ते लय चावत आहे. तर आता दादा मोळ काढणार आहे. आता मी बाजूला होते, नाहीतर चावायचं.
तिकडून तिकून तिकून जा ना तिकडे.
तिकून जा, इकडे नको,
हा, जा तिकडे. नको इकडे, खाली अडचण म्हणजे इकडे अडचण आहे. काढू का?
थांबा मला जाऊ द्या.
माशा उठ.
रानात आल्यावर हे असं काहीतरी भेटतं, बघू शकता. आणि आज असं झालंय का सोने पर सुहागा नाही का, म्हणजे भाजी पण भेटली आणि मध पण भेटलं, तेही एकदम नॅचरल नाही का, कोणत्याही प्रकारचं केमिकल बिमिकल काहीच नाही, असं एकदम नॅचरल. ते किती भारी ना.
तर बघा, हा कवदारीचा सोंडगा आणला होता, म्हणजेच रानकेळीचा सोंडगा. तर याला बघा कशी केळी आलेली ती बारीक बारीक. तर हे ना केळी अशी नाही घ्यायची बरं का, हे निबरले ती, तर आपल्याला कवळे कवळे घ्यायचे ते. तसं तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा मी हे कट करून घेते. आणि हे बघा, हे पाणी निघत आहे नाही का, हे पाणी खूप उपयोगी आहे. कफ किंवा खोकला जरी झाला ना तरी याचं पाणी जरी पिलं ना, कवदरीचं पाणी, म्हणजे हे पाणी निघतं हे, तरी आपल्या खोकल्याला आराम भेटतो किंवा कफ कमी व्हायला मदत होतं. तर चला आपण भाजी बनवायची, तर कोणतं घ्यायचं कोणतं नाही घ्यायचं ते पण मी सांगणार आहे. आणि मी तुम्हाला म्हणले होते ना, तर त्याचं ते खालचं ते काल आहे त्या खायला, पण दादाने काढलाच नाही. मला ते खायला घ्यायचं, आई म्हणतो ते घेऊन यायचा घेऊन यायचा, दादा म्हणतो कशाला. तर बघा हे कसं पाणी गळतंय. तर चला आता आपल्याला काही खोकला विकला काही झालेलं नाही, आपल्याला भाजी बनवायची. तर बघा याला केळी पण आलेली होती, पण हे जरा निभरले ती, हिची भाजी नाही करायची बरं का. एकदम आपल्या केळींसारखेच बघा, हे बघा कोवळे कोवळे केळी कशी राहते ते तसंच आहे, फक्त हे रानकेळी आहेत ना. तर आपल्याला भाजी बनवायची. हे पण निबर झालेले बघा, कवळे, जे कवळे कवळे असतील ना तेच घ्यायचं आपल्याला. थोडं कापून घेते. तर बघा हे पण घ्यायचे नाही आपल्याला, कारण हे पण निबर झालेले आहे ते बघा, हे पण नाही घ्यायचे. चला अजून हे खोलू. तर बघा हे कवळे कवळे दिसतेत का, हे घ्यायचेत आपल्याला. हे बघा एकदम कवळे ते, कारण याला अजून केळी यायला सुरू नाही झालेले. तर हे याच्यातलं ना, याच्यातला सुरा राहतो नाही का, तो काढून टाकायचा, कारण जरा ते ना तुरट राहतं ना म्हणून. आणि एवढा काही सुरा नाही आहे बघा. तर हे अशी घेते मी, असंच घ्यायचे. सुरा जरा असला ना मध्ये, तुम्हाला दाखवते जरा, म्हणजे याचा हे निबर झाले नाही, याचा सुरा दाखवते, कारण याला सुराच नाही. हे अशी घेतले तरी चालते ते, पण बघा याला असा सुरा राहतो, हा निबर राहतो, हे काढून टाकायचं, हे नाही घ्यायचं भाजीमध्ये. पण हे कसे कवळे कवळे घेतलेत ना मी, मग याला अजून सुराच नाही आलेला. हे बघ दिसतं का नाही दिसत, हे एकदम बारीक आहे. हे चला मी असंच आता काढून घेते सगळे, सगळे केळी अशीच काढून घेते. हे बाजूला ठेवते. अजून आहेत का बघ.
हे बघा, एकदम कोवळे कोवळे ते. चला, असंच काढून घेऊया. म्हणजे असं काही नाही बरे भेटले नाही आम्हाला, एकदम कोवळा सोंडका भेटलेले, त्याच्यामुळं ना भरपूर सारी भाजी होणार आहे. भाजी कशी आता थोडीशीच म्हणजे शिजून रे थोडीशी होती, एकच सोंडका सापडला, कारण तिथे दोन कवदरचे झाडं होते, पण मग एकच स्वतः सोंडका ना आत्ताशी लागायला सुरू झालेली ती. हे कसं वर्षातून एकदाच येते ना, नक्की ह्या भाज्या खात जा नाही का, एकदम पौष्टिक राहते ती. पौष्टिक म्हणजे पौष्टिक घटक राहते ती, त्याचबरोबर जीवनसत्व राहते ती ह्या रानभाज्यांमध्ये, त्याच्यामुळं खात जायचे. सोंडग्यातला ह्या आतला बघा सगळ्यात शेवटचा कवळा भाग नाही का, हे काही टाकून द्यायची गरज नाही, हे आपण असं कापून घ्यायचे आणि हे पण भाजीमध्ये टाकायचे. एकदम कवळे ना, निवारा असल्यावर नाही घ्यायचा, पण एकदम कवळे त्याच्यामुळे घ्यायचा. तर बघा मी कापतानाच तुम्हाला दिसत असेल, आणि याला ना जरा चिक राहते, शक्यतो ना याला तेल लावून घ्यायचं, हाताला तेल लावायचा, सुरीला तेल लावायचा, म्हणजे असं चिकटणार नाही. आणि ते पाणी नाही का कपड्यांना नाही पडून द्यायचं, नाही तर मग कपड्याला डाग पडतो आणि निघत नाही. तर बघा मी कापायला लागले तर लगेच काळा पडायला लागले, तर लगेच पाण्यामध्ये आपण टाकून देऊ. तर बघा इथं मी एक वाटी घेतलेली आहे, आता वाटीमध्येच टाकीते आणि पाणी ओतून घेते, म्हणजे मग काळा पडणार नाही, नाही का. तर असंच आता हे फुलं नाही का हे जरा उमदून घ्यायचे बघा, हे अशी याच्यामध्ये जर सुरा असेल ना त्या काढून टाकायचा, नाहीतर मग जरासं कडवटपणा नाही का. ही भाजी ना जरा तुरट राहते ना, त्याच्यामुळे ही भाजी शिजून घ्यायला लागते. त्याच्यामुळं ना आता पहिलं पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यामध्ये मस्त धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने, नाहीतर मग काय करायचं मीठ टाकूनही धुवू शकता, पण शक्यतो आम्ही असंच करतोय ना, ते म्हणजे डायरेक्ट पाण्यामध्ये असं चांगलं धुवून घेतोय आणि मग वापरते. पण मीठ टाकून पण धुवू शकता, किडे वेडे बसलेले राहतात ना, त्याच्यामुळं ना चांगलं पाण्याने धुवून घ्यायचे, नाहीतर मग मीठ टाकून धुवून घ्यायचे. तर पण पाण्यानेच धुवून घेणार आहे, चांगले 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. तर बघा ही अशी कापून घ्यायची आणि लगेच पाण्यामध्ये टाकायचं, नाहीतर मग तर बघा, कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, पाणी पण गरम झालेलं आहे. आता ही भाजी आपण कापून घेतलेली आहे कवदरीची, तर आता ही टाकून घेऊया आणि चांगली शिजून घ्यायची. तरी 10 मिनटं लागतील बरं का भाजी शिजायला. झाकण नाही ठेवायचं शक्यतो रानभाजी आपण जे बनवतो ना त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं. हिरव्या पालेभाज्या कोणत्याही जरी केल्या ना तरी झाकण नाही ठेवायचं, तसे शिजून घ्यायच्या, म्हणजे कलर चेंज होत नाही. हिरव्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या ती आणि कांदा घेतलेला बघा मध्यम आकाराचा. तर आता हे कापून घेते. तर लसूण पण कापून घेते असं बारीक बारीक. कवदरीची भाजी पण शिजलेली. तर बघा लगेच असं हातावर ठेवताच लगेच हे होते. आता ही भाजी शिजलेली आहे. आता आपण हे ना याचं पाणी गाळून घेऊया. तर बघा मी इथं एक वाटी घेतलेली मोठी आणि याच्यावर ठेवले चाळणी. आता हे चाळणीमध्ये ना आपण ही भाजी गाळून घेऊया, म्हणजे खाली पाणी जाईल. आणि ही भाजी कशी तुरट राहते ना, त्यामुळे ही शिजूनच घ्यायची. आणि ही भाजी ना पिळून घ्यायची आपल्याला. तर ही भाजी पहिल्यांदा मी थंड करून घेते. पाणी पण गाळून घेतलेलं बघा. तर भाजी थंड होते ना तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर आता मी कढई ठेवलेले, कढई पण तापले, कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल तापलेले आहे, आता मोहरी टाकून घेते, म्हणजे आपल्याला फोडणी करायची ना. तर मग मोहरी टाकले, जिरे टाकून घेते, लसूण टाकून घेते. आता लसूण ना चांगला परतून घ्यायचा, म्हणजे लसणातला जे कच्चेपणा राहते ना ते निघून गेला पाहिजे. लसूण पण भाजलेले, कांदा टाकून घेते.
कांदा पण टाकून घेतला. आता मस्त हे कांदा पण चांगला परतून घ्यायचा. कांदा पण परतले, लाल मिरची पावडर टाकून घेते, हळद टाकून घेते आणि घरचा मसाले थोडासा टाकते. आता हे चांगलं परतून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेते. हे पण चांगलं हलवून घ्यायचं. तर आपली कवदारीची भाजी पण चांगली थंड झालेली आहे. आता याचं मी पाणी काढून घेते या भाजीमधलं. आणि शिजून घेतलेली होती भाजी ना, त्याच्यामुळे अजिबात अशी तुरट बिरट काही भाजी लागणार नाही आपल्याला. आता हे मसाला बनवले आपण, याच्यामध्ये ही भाजी टाकून घेते. जितके आपण साधे आणि सिंपल बनवू ना तितक्याच भारी खायला राहते ते. तर या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता आणि त्याचबरोबर ओला खोबरं पण टाकू शकता, तुम्हाला जे वाटेल ते टाकू शकता. पण मग मी एकदम साधी बनवली भाजी. तर या रानभाज्या नाही का खूप मेहनत करावं लागते, कारण रानावनामध्ये फिरावं लागतं, काट्याकुट्यांमध्ये, तेव्हा ह्या भाज्या सापडतात. ती काही भाज्या खूप लांब लांब राहतात, ती अशा ठिकाणी राहतात काय लय अवघड ठिकाण राहतात, तिथं जाऊ शकत नाही आपण, कसं तरी त्या भाज्या खुडून आणावं लागत ते. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करते. काय काय व्हिडिओ आम्ही म्हणजे असं काढत पण नाही, कारण जिथं आम्हाला जाता येत नाही, जिथं म्हणजे आम्हाला जास्त म्हणजे जिथं जाता येत नाही तिथं पटकन म्हणजे असं कॅमेरा धरायचा कसं नाही का, आणि ते कसं तुम्हाला दाखवायचं असा प्रश्न पडतो नाही का. त्यामुळं आम्ही काय करतो, जिथं असं म्हणजे जरा मोकळं जागे नाही का तिथं दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय अवघड ठिकाण राहतं ते कधी कधी आम्ही दाखवतही नाही, स्किप होतं आमच्याकडून नाही का, म्हणजे असं व्हिडिओ काढणं होत नाही असं पण होतं आहे. त्यामुळं आमच्या म्हणजे आपल्या चॅनलला चांगलं सपोर्ट करा, लाईक करा, म्हणजे व्हिडिओ लाईक करत जा, आपल्या चॅनलवर काही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे रानभाज्यांचं. भरपूर साऱ्या रानभाज्या ती अजून भरपूर आहे, ती सगळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळं आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. चला आता भाजी पण झालेली बोलता बोलता बघू शकता. तर आता आपली भाजी झालेली आहे. आता मी मस्त ताटामध्ये काढते आणि कशी झाले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. लय भारी झाले, वासच लय भारी येतोय.
तर मस्त कवदारीची भाजी बनवली, मस्त खाऊन बघते कशी झाली, पण तुम्हाला पण सांगते. मस्त झाले, एकदम छान झाले, लईच भारी लागते. तुम्ही पण बनवून बघा, माझ्या पद्धतीनं एकदा तरी ही भाजी बनवून बघा आणि कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.